नाही, त्यामध्ये असे एक निर असे एक मुद्दा निर निदर्शनास आला होता की म्हणजे आमच्या शहरामध्ये असेल या गा ग्रामीण भागामध्ये असेल, खूप इलिगल होर्डिंग्स आम्हाला सापडलं होतं. त्याप्रमाणे आम्ही संबंधित तहसीलदार असेल, बी डी ओ असेल, संबंधित नगर परिषदेच्या मुख्य मुख्याधिकारी असेल, सर्वांना आपण या सर्व होर्डिंग्सबद्दल तात्काळ कारवाई करण्यासाठी सांगितलं आहे. त्यामध्ये सुद्धा असे सुद्धा निदर्शनास आला होता की भरपूर होर्डिंग्समध्ये गुन्हेगारांचा फोटो टाकत आहे, या फिर भरपूर होर्डिंग्स असा आहे की जो पब्लिक सेफ्टीचा विषय आहे या फिर पब्लिक कन्सर्न रेस करत आहे, तसे सर्व होर्डिंग्सला एक यादी तयार करून तात्काळ कारवाई करण्यासाठी आपण सांगितलेलं आहे. या मागच्या जेव्हा माननीय पालकमंत्री साहेब आणि Maharashtra राज्याचे मुख्य उपमुख्यमंत्री सरांच्यासुद्धा जेव्हा दौरा आला होता, सरसुद्धा या मुद्द्यावर कडक कारवाई करण्यासाठी सूचना दिलेला आहे. त्याप्रमाणे आपण आता सर्व तहसीलदार, सर्व यंत्रणेला आपण सूचना दिलेला आहे. अजून यामध्ये पुढच्या पद्धतीने सर्व पब्लिक आणि आता सेफ्टी पालन करून त्याप्रमाणे कारवाई केला नसेल तर आपण गुन्हा दाखल करण्यासुद्धा विचार करत आहे.
सर, ते काय आहे नेमकं?
नाही, त्यामध्ये भरपूर तुम्हाला सुद्धा माहिती आहे की बीड एक संवेदनशील जिल्हा आहे. त्यामध्ये काय की भरपूर होर्डिंग्समध्ये सुद्धा असा निर्देश निर्देशनास येत आहे की धार्मिक स्वरूपात कोणाच्या भावना भावना इम्पॅक्ट होऊ शकतो, त्याप्रमाणे कंटेंट आपण आमच्या निदर्शनास आला होता. तो त्याप्रमाणे सुद्धा सर्व पॉलिटिकल पार्टीज असेल, सर्व खासगी व्यक्तीस असेल, सर्वांना आपण सूचना दिल्या आहे की तसे कुठल्याही प्रकारचा कंटेंट त्या होर्डिंगमध्ये नसावा म्हणून.